नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अनेक घोषणा व आश्वासन. पंचगंगा नदी प्रदूषण मुक्तीसाठी सातशे कोटी रुपयांची निधी, इचलकरंजी शहरातील रस्त्यासाठी शंभर कोटींची निधी, तर यंत्रमागासाठी बिल सवलतीची लवकरच अंमलबजावणी करू असे आश्वासन. कोरोची येथील महिला सशक्तीकरण मेळाव्याप्रसंगी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा व आश्वासन दिले. यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत, माननीय खासदार धैर्यशील माने, माननीय हसन मुश्रीफ, खासदार धनंजय महाडिक, आमदार प्रकाशराव आवाडे, माजी आमदार सुरेशराव हाळवणकर, अशोक स्वामी, संजय मंडलिक, राजेंद्र पाटील यड्रावकर, जिल्हाप्रमुख रवींद्र माने, इचलकरंजी शहर प्रमुख भाऊसाहेब आवळे, माजी खासदार निवेदिता माने, राहुल आवाडे, मुरलीधर जाधव, माजी उपनगराध्यक्ष तानाजी पवार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
कोल्हापूरचा पूर कायम बंद झाला पाहिजे. इचलकरंजीमध्ये त्रास होऊ नये पुराचा, यासाठी वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून बत्तीसशे कोटी तीन हजार दोनशे कोटीचा प्रकल्प आपण करतोय. प्रकल्पातून कायम हा त्रास होईल. त्याचबरोबर आपण से पन्नास कोटी रुपयांचा डीपीआर तयार केला. दूषित पाणी जाऊ नये म्हणून जिथं आवश्यकता आहे तिथं तिथे एस टी पी बांधण्याचा प्रयत्न. कोल्हापूर खंडपीठाला देखील मी आपल्या ॲडव्होकेट जनरल साहेबांशी बोललो आणि चीफ जस्टिस साहेबांच्या बरोबर देखील लवकर चर्चा हो, तोही प्रश्न या ठिकाणी निकालात लागल्यास राहणार नाही. त्याचबरोबर दोन पट पाणीपट्टी शेतकऱ्यांना जी लावली आहे त्याला आज इथून स्थगिती हो कुठला या आणि शेतकरी लागू करता कामा नये, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. मागच्या बैठकीत या सगळ्या इचलकरंजी शहरात शंभर प्रकाश आवाडेने मला मगाशी पत्र दिले, शंभर कोटी रुपये रस्त्यांसाठी धैर्यशील शंभर कोटी त्या बैठकीमध्ये आपले ठरले होते नगरोत्थानमधून, ते देखील आपल्याला मिळतील. चांगले रस्ते करा, सुसज्ज लोकांना सुविधा द्या, या बाबतीमध्ये कुठेही हात आखडता घेतला जाणार नाही. त्याचबरोबर यामध्ये आणखी काही वस्त्रोद्योग विभागाचे काही निर्णय आहेत की त्यात जे आपले एक रुपया आणि पंच्याहत्तर पैसे लाईट बिलाचे एक रुपया कमी करणे आणि पंच्याहत्तर पैसे कमी करणे, ऑटोमॅटिक आणि मॅन्युअलचं ना, साध्या यंत्रमागासाठी पंच्याहत्तर पैसे, एक रुपया आणि लोन ऑटो लोनसाठी पंच्याहत्तर पैसे वीज दरामध्ये आपण कमी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून ती घोषणा या ठिकाणी मी आपल्या या ठिकाणी करतो आहे. आणि म्हणून.